श्री गणेशाला नमस्कार असो. अनेक जन्माचे पुण्य फळाला आले, पवित्र कथेचे श्रवण घडले. भक्तकथा ऐकणाराने यज्ञयाग, तीर्थयात्रा, नेम, जप, वाणीने खूप तप केले. या पवित्र क्षेत्रात स्नान केल्यास मुक्ती मिळून सगळीकडे देव दिसतो. सज्जन श्रोते संत संगतीत मुक्ती अनुभवत आहेत. संता वाचून देव प्राप्त होत नाही. मागच्या अध्यायामध्ये परसोबा व नांगितेला देवाने पुत्र देऊन होईल असा वर दिला. नांगिताबाईच्या उदरी गर्भधारणा झाली. शांती, दया, क्षमा सहजच आली. मनाचे क्लेश निघून आनंद झाला. चिंता, काळजी, दारिद्र्य आता स्वप्नातही दिसत नाही. मोह, ममता, भ्रांती सहजच मावळल्या. हे चरित्र इतकं सुंदर आहे. तुम्ही म्हणता महाराज रोज अध्याय ऐकू जा, रोज रोज दोनदा, कारण हे चौदा अध्याय चौदा रत्न आहेत. गर्भ वाढता झाला तस तसे मन आनंदित होऊ लागले. पाचव्या महिन्यामध्ये डोहाळे येऊ लागले. परसोबा नांगिताला विचारतात, तुझी काय इच्छा आहे, काय डोहाळे व्हायला लागले? नांगिताबाई सांगतात, देवाच्या नामा वाचून मला काही आवडत नाही स्वामी. प्रपंच कचऱ्यासारखा समजून देवावर भाव ठेवून हृदयात साठवावा. भक्तीचा निश्चय करून नेहमी कीर्तनाचा गजर करून पोथी पुराण शास्त्राचे सार भाविकाला द्यावे. दुष्ट, निंदक, चुगली करणारे चोर यांच्या स्वैर वागण्याचा त्रास होत आहे. भोळ्या भाविकांना पावन करणारा ज्ञानमार्ग दाखवावा. प्रपंच आणि परमार्थ करून जगामध्ये जीवनमुक्तीचा सोहळा भोगावा. याच आरणग्रामी माझे स्वामी येतील आणि ही पवित्र क्षेत्रभूमी धन्य होईल. अभंग काव्य करून मुमुक्षूंना बोध करून शिष्य मुक्त करेल. अंतकाळी देव आपल्या हाताने मला समाधी देते. नांगिताचे उत्तर ऐकून परसोबाला आनंद झाला. विदेही जनक राजा भक्ताचे काम करण्यासाठी, भक्तीची ध्वजा फडकवण्यासाठी नांगिताच्या उदरी आला. सावता महाराज कोणाचा अवतार आहे? जनक राजाचा अवतार आहे. विदेही जनक, सीता मातेचे वडील ते आपले सावता महाराज. झोपीसारखे मायेत लीन असलेल्या सृष्टीची रचना परमेश्वर जीवाच्या कर्मानुसार करतो. अदृष्टाने फल देऊ झालेले कर्मफल भोगण्यासाठी सर्व योनीमध्ये लक्ष चौऱ्याऐंशी योनीसारखे सुखदुःख भोगतात. ब्रह्मा उत्पन्न करतात, विष्णू पालन आणि शंकर संहार करतात, असे विभाजन झालेले. हे तीन देवाकडे तीनच काम आहेत. विष्णू पालन करतेत, ब्रह्मदेव उत्पन्न करतेत आणि शंकर तिसरा डोळा उघडला की स्वाहा.
या लोकांमध्ये मुमुक्षूंना मार्ग दाखवण्यासाठी अधिकारी भक्तांची श्रेणी निर्माण झाली. भक्तांच्या संकल्पाने देव अवतार धारण करतात. त्यांना पाप पुण्य नसते, शरीर निंद्य भूतकार्य नसते, मी माझे हा अध्यास अज्ञान नसते. साध्य उपदेशा वाचून मिळतो, उपजताच ज्ञान असते. उपजताची ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी चांगदेव. देवासारखीच भक्ताची आयु मर्यादा संपत नसते. देव अवतारामध्ये राक्षसाला भीती व दासाला सुख मिळत असते. संत अवतार सर्वांना सुख देणारे असते. देवाने दैत्य मारल्यावर त्याला ज्ञान नसल्यामुळे त्याचा जन्म होतो. संताने दैत्याला बोध केल्यावर तो जन्म मृत्यूच्या दुःखातून पार पडतो. अशी ही बोधशक्ती भगवंताने भक्तीमध्ये दिली. त्याची तुलना कोणीही कोणासोबत सुद्धा होऊ शकत नाही. असा बोधयुक्त सावता महाराज नऊ महिन्यानंतर आर्णीमध्ये अवतरतो. ते अयोनी संभव होते. भक्तीमुळे माता पित्यांचा जसा भाव तसे कौतुक केले. गावात बातमी पसरल्यावर मैत्रिणी सोबत सुवासिनी वाण देऊन घेऊन आलेले आहे. सज्जनांच्या हृदयाला पाहणारा परब्रह्म पुतळा पाहून सर्वांना आनंद झाला. परसोबाने वारी केल्याचे फळ मिळाले. देवाने आज त्याला मुलगा दिलेला आहे. सावता महाराजांचा अवतार झालेला आहे. गावातले दुष्ट लोक म्हणू लागले, त्याला उगच मोठेपणा द्यायला लागलेत, बाकीच्याला का पोरं नाहीत का? सगळे पोरं पाच भूताचे, याचे पोरं का सोन्याचे आहे का? मूर्ख लोक बळच याचे कौतुक करायला लागले. दरिद्री परसोबाने वाऱ्या करून आयुष्याचे नाश केले, असा दै दुर्दैवी आहे आणि नाव ठेवला सावता ठेवलेले. आम्हाला तर चोर वाटतो. साव नावाचा अर्थ त्याच्या बापाला सुद्धा कळत नाही. एक म्हणू लागला, असे कळले हा सर्वांचा उद्धार करेल. कामाजी म्हणाला, त्याची परीक्षा घेऊ आणि मग ठरवू. एक म्हणतो, गरिबीतून पुढे येणे कठीण आहे. श्रीमंत समाजातले लोक त्याला मागे वळतील. देण्या घेण्यामध्ये सावकाराचे उत्पादनावर लक्ष असते. गावाकडे गुंड कपटाने अधिकारी नागवे करतील. शेतात पीक आल्यावर चोर घेऊन जातील. याची गावामध्ये भागीदारी नसल्यामुळे संकटात येतील. ओंकार स्वामी म्हणाला, आमच्या गटात येत जा करून करू देणार नाही त्याला. आमचा महत्वाचा परमार्थ निष्फळ होईल. अशी लोकनिंदा ऐकून परसोबा मौन राहून देवावर भार टाकला आणि आनंदानं राहू लागला. कारण इथं ओंकार स्वामी याला विरोध करणारे होते. कामाजी सुद्धा यांना विरोध करत होता.
आनंदी सावता वाढू लागला. त्याची कौतुकाने नांगितेला दाखवू लागला. त्याची आनंदी वृत्ती पाहून बाकीचे मुले खेळायला येत असे. त्यांना सावताची संगती आवडू लागली. परसोबाने सहा वर्षाच्या सावताला शाळेमध्ये घातले. तो गुरुजींचा आवडता झाला. गुरूंचा आज्ञाधारक, प्रामाणिक, नम्र होता, आळशी नव्हता. लिहून वाचून झाल्यावर अंतःकरणामध्ये परमार्थाची खूण प्रगट करण्यासाठी देवाचे ध्यान करत होता. जो अवतारी आहे त्याला बोधाची गरज नाही, परंतु लोकांना चरित्र दाखवावं लागतं. आता हे सावता महाराजांचं चरित्र तुम्हाला सुरुवातीपासून का सांगावं लागतं? म्हणून कलियुगापासून आधी सांगावं लागलं की पूर्वी सुद्धा खोटं बोलत होते, लबाडी होते, सत्य बोलत होते, पण आता सुद्धा तसं आहे. विठ्ठल रूपाचे ध्यान करून रात्रंदिवस नित्य कर्म करताना देवाला विसरत नसे. जे साधू भेटते त्यांना नमस्कार करून तो म्हणायचे, स्वामी देव कृपा कधी होते हे सांगा. आता कोणी साधू आले ना, महाराज आले, त्याला सांगा, विचारायचं देव कृपा कधी होते सांगा बरं. तर ते म्हणायचे, भोंड गावातून माळी लोक आरणामध्ये येताच त्यांना घरी बोलवून परमार्थाचे सार विचारत असे. आता भोंड गाव जवळच होतं आणि तिथून मग ते माळी लोक यायचे, मग त्यांना विचारायचे ते, स्वामी तुम्ही परमार्थाचे सागर आहात, वेदशास्त्राचे आधार आहात, या पृथ्वीवर अज्ञानी लोकांचा उद्धार करण्यासाठी फिरत असतात. कुल गोत्राची शुद्धता पाहून मोक्षाचा मार्ग दाखवतात, सर्वांना संसार सागरातून तारून नेतात, जगाला न्यायनीती सांगून मोक्षाच्या मार्गावर जाण्याच्या खुणा तुम्ही दाखवतात, सर्व भाविकांना कृतार्थ करतात. हे कुळ परंपरेचे स्वामी, तुम्ही मला परमार्थ सांगा, मला या वाचून या जगामध्ये समाधान मिळणार नाही, तुम्ही आम्हाला परमार्थ सांगा. तेव्हा ते माळीचे गण म्हणाले, तुझा जन्म धन्य आहे. बालपणामध्ये कोणालाच परमार्थ करण्याची इच्छा दिसत नाही. आता लहान लेकराला कुठे परमार्थ करावा? आता इथं जे लेकरं बसलेले आहेत ते धन्य आहेत, कारण यांना साधू संतांचे वचन ऐकायला मिळायला लागले, त्या वचनाचा अर्थ कळायला लागला, याच्यामुळं आपलं भाग्य उजळले समजा. सगळे लोक बायका, पोरं, घर, राज्य याच्यातच गुंतलेले आहेत. सगळ्याला वाटतं, आता तरुणांना वाटतं आपलं लग्न कवा होईल, आणि मग लग्न झालं तर वाटतं आता लेकरं कवा होतील, लेकरं झाल्यावर वाटतं प्रत्येक.